तर हे आहे आमच्या वेदांतीचं सरप्राईज gift. तर जेव्हापासून आम्ही तिला हे gift दिलं ना, तेव्हापासून आम्ही तर काही cycle वरून उतरायलाच तयार नाही. तर आज ना आम्ही बघा इथं सकाळी सकाळीच आज मावशीनी पाठवलेलं gift येणार होतं आणि मावशीनी पाठवलेलं gift ची आम्ही केव्हापासून वाट पाहत होतो बाहेर बसून. आणि फायनली ते gift हातात आलं आणि मावशीनी तिला यावेळेस सगळे gift आहेत ना, तिला जे पाहिजे होते तेच मागवलेले आहेत. आता मला माहिती नाही ते तिला कसं माहीत झालं की हे तिला पाहिजे होतं. आता हिच्या फेसवरचा हा आनंद gift पाहून तुम्हाला कळतच असेल की हां, हिला ॲक्च्युअलमध्ये हेच पाहिजे होतं. तर हे आहे आजचा माझा प्रिन्सेसचा मॉर्निंग लुक. आणि त्यानंतर ना आम्ही गेलो होतो वेदांतीच्या स्कूलमध्ये, छान असं birtday सरप्राईज झालं. आणि हे ना मुली दिसतात छोट्या, पण यांचे प्लॅन बघा किती मोठे मोठे असतात. ह्यांनी आज मस्त birtday सेलिब्रेशन करायचं डिसाईड केलं आणि त्यानंतर दीदीनी जाऊन आहे ना वेदांतीसाठी हे gift आणलं. तो दीदीनी जे gift आणलं ना ते सुद्धा आम्हाला भरपूर आवडलं. दीदीनी तिच्या पैशांनी सेव्ह करून हे gift तिला दिलेलं होतं, तर त्यामुळे तिला खूप आवडलं. त्यानंतर आम्ही गेलो होतो छान अशा एका हॉटेलमध्ये वेदांतीचा birtday सेलिब्रेशन करण्यासाठी. आणि तिची इच्छा होती की तिला घरी नाही सेलिब्रेट करायचा, बाहेरच जाऊन सेलिब्रेट करायचा. सो तिच्या इच्छेनुसारच आजचा सगळा आहे ना birtdayचं प्लॅनिंग केली आणि त्यानंतर छान असं जेवण वगैरे केलं. तर आजचे जेवणातलं स्पेशल होतं म्हणजे ती दाल मखनी, माझी सगळ्यात फेवरेट, आणि तीच ना आम्हाला तिथं टेस्टी मिळाली नाही. म्हणजे टेस्टी होती पण थोडीशी मला तरी त्याची टेस्ट आवडली नाही. आणि सगळ्यांनी असा छान birtday एन्जॉय केला, स्पेशली वेदांतीने खूप एन्जॉय केलं आणि गेम पण खेळले. बाय.